श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचाराने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या अनमोल संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदी बनून जाते. त्यामुळे स्वामींचे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचाराने लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनाच्या कठीण प्रसंगी जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही तुमच्यासोबत नाही, पण आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुमच्या प्रत्येक सुखदुःखात नेहमी आम्ही तुमच्यासोबतच असतो. या गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही केलेले दानधर्म तुमच्यासोबत चालत असते. धन पैसा हा तुमच्या असण्यापर्यंत असतो. तुमच्या परिवाराची साथ देखील हे फक्त स्मशानापर्यंत असते, पण तुमचे कर्म हे जन्मोजन्मी तुमच्या सोबतच चालत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी तुमचे कर्म चांगले करा, कारण त्याच कर्माच्या आधारावर तुमच्या आयुष्यात सुख येणार आहे का दुःखावर कोणता जन्म मिळणार हेच ठरलेले असते. कोणी जर अचानक बदलायचे, त्यांचे तुमच्यासोबतचे वागणे बोलणे, त्यांच्या तुमच्या प्रगतीचा व्यवहार जर बदलला असेल तर दुःखी होऊ नका, कारण बदल हा प्रकृतीचा नियमच आहे. जेव्हा जीवन जगताना काही करायला असे होईल, कोणताही मार्ग जर मिळत नसेल, काही सुसेनासं होत, तेव्हा सर्व काही तुमच्या परमेश्वरावर सोडून द्या. तुमच्या देवाला काही मागू नका, कारण तुमच्या देवाला हे माहीत आहे की तुम्हाला काय आहे, काय तुमच्यासाठी योग्य आहे. पण जर तुमचे कर्मच चांगले न असतील तर खूपच सुखाचे दिवस तुम्हाला मिळतील आणि जर का तुमचे कर्म वाईट असतील तर दुःखाचे दिवस पदरात पडतील. स्वामी म्हणतात, भक्तांनो, तुमच्यावर तुमच्या कामावर हर हसत असतील तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण त्यांच्या हसण्यावरून तुम्हाला जी जिद्द मिळत आहे, जी प्रेरणा मिळत आहे त्याकडे लक्ष द्या. आजच्या लोकांच्या हसण्यामुळे उद्या तुमचे हसण्याचे दिवस येणार आहेत हे लक्षात ठेवा. त्या रागाला येऊ देऊ नका. सर्वांचे ऐका आणि जो निर्णय घ्यायचा आहे तो अगदी तुम्ही पूर्ण स्वतः विचारपूर्वक आणि शांततेने घ्या. कारण सल्ला देण्यासाठी सर्वजण येत असतात, पण जेव्हा त्या सल्ल्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात तेव्हा कोणीही सोबत येत नाही. त्यामुळे ऐका सर्वांचे, पण निर्णय अगदी विचारपूर्वक तुम्ही स्वतः घ्या. विश्वास आणि विश्वासासारखे असतात, कारण ज्या वेळेस संपतो तेव्हा शरीर मरते आणि जेव्हा विश्वास आणतो तेव्हा आत्मावरती. ज्यांची तुमच्यावर खरे प्रेम आहे तो केवळ तुम्हाला वाईट बोलू शकतो, पण कधी तुमचे वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या नजरेत तुमच्याविषयी खरे प्रेम आणि हृदयाविषयी काळजी असते. स्वामी म्हणतात, या जगात प्रत्येकजण त्यांच्या गोष्टीसाठी रडत असतो, ज्या गोष्टी त्यांच्याजवळ नाही, पण ज्या गोष्टी त्यांच्याजवळ आहेत ह्या गोष्टींची त्यांना किंमतच नसते. आणि जामखेडची गोष्ट त्यांना सोडून जातील तेव्हा त्या गोष्टींसाठी रडत बसता. बाळांनो, तुम्ही जर पूर्णपणे एकटे पडलेला आहात तर घाबरू नका, काळजी करू नका, कारण या जगात एकटा तोच पडतो ज्याबरोबर योग्य तो निर्णय घेत असतो, ज्या चुकीचा चूक आणि बरोबराला बरोबर म्हणण्याची हिंमत असते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमचा swami samarth marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.